Manoj Jarange Patil Maratha आरक्षणासाठी काही महिन्यापासून आंदोलन करत होते. सध्या आज मनोज जरांगे पाटीलला यश मिळालेलं आहे आणि जे मागणी होती मनोज जरांगे पाटील यांची मराठा आरक्षणबद्दल ते सरकारने पूर्ण केलेली आहे. त्याबद्दल जे अंतरवाली सराटी मध्ये पण जश्न आहे आणि जे मनोज जरांगे पाटीलचं घर आहे अंकुशनगरमध्ये, इथे पण लोकांनी जल्लोष केलेला आहे. सध्या आपल्यासोबत मनोज जरांगे पाटीलचे बायको आहे. ताई, मला सांगा, काय कशा जश्न केला तुम्ही?
आम्ही सध्या तरी साखरच वाटली, ते आल्यानंतर पेढे वाटणार, गुलाल ते भरपूर उधळणार.
काय दिवाळी पण आज साजरा करणार का?
हो, करणार. ते घरी आल्यावर नक्कीच साजरी करणार.
अं, सात महिने झालेले आहे, तुमच्या सोबत बोलणं झालं नाही त्यांचा फोनवर आणि भेट पण झाली नाही घरमध्ये.
हो, सात महिने झालं ते घरी आले नाहीत, त्यामुळं भेट काही एवढी झाली नाही. परंतु आज तो आनंद वे दुःख वेगळा आणि हा आनंद वेगळा. आज खूप आनंद झाला की आरक्षण भेटलं.
काय तुमचे जे डोळे आहे ते खुशीचे आशू पण छलकलेले आहे.
हो, आनंद इतका झाला मोठा की शब्दात सांगणं सुद्धा अवघड जातं, इतका मोठा आनंद झाला.
काही वर्षापासून ते जे मराठा आरक्षणासाठी लढा होता ते पूर्ण झालं नाही, परंतु आज झालेलं आहे. आणि
हो, ते तेवीस वर्षापासून आरक्षणासाठीच लढतात ते, पण आज पूर्ण झालं हे. त्यापेक्षा खूप मोठा आनंद आज झाला की आरक्षण नक्कीच भेटलं.
आणि मला हे सांगा की तुमच्याकडे खूप लोक पण येत आहे.
हो, लोक आत त्यांनाही खूप आनंद झाला, कारण हे एकट्याचं नाही तर सगळ्या समाजाचंच हे आहे, त्यासाठी ते सुद्धा घरी येऊन साजरा करतात.
तुम्हाला डर पण होता आंदोलनच्या वेळी की काही लोकांनी आपले जीव पण गमावलेले आहे?
हो, ज्या लोकांनी आत्महत्या केल्या त्यांचं दुःख तर फार मोठं आहे आणि हे सगळं श्रेय त्यांच्यासाठी म्हणजे त्यांचंच आहे. ते जर आज असते तर आणखीनच आनंद झाला असता.
लोक त्याला भगवान सारखे पूजत आहे आता,
हो,
देवासारखे. हं? काय
ते आता सांगणं सुद्धा अवघड जातं.
हं? तर काय काय भावना काय तुमची?
खूप अपेक्षा खूप होती, ती पूर्ण सुद्धा झाली.
आम्ही जेव्हा तुमच्या इंटरव्ह्यू साठी आलो होतो तर काही वेळी तुम्ही रडत पण होते.
ते उपोषणाला बसल्याच्या नंतर दुःख वाटायचं, कारण ते पाणीही नाही आणि अन्नही घेत नव्हते, तर त्या त्यावेळेस दुःख लई होतं आणि आजचा आनंद पण ते दुःख कधीच विसरू शकणार नाही, पण आजचा आनंद तर सगळ्यात जास्त.
त्यांची जेव्हा सभा होते आणि ते मुंबईला पण पैदल चालले होते तर तुम्ही इथे रडत पण होते.
हो, ते जाताना सांगून गेलेले होते, आलो तर तुमचा, गेलो तर समाजाचा. असं वाटत होतं सरकारने अशी वेळ येऊ देऊ नये त्यांना मुंबईला येण्याची सुद्धा, इथंच आरक्षण जाहीर करावं.
आणि शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी हे आहे की मला सांगा आता काय भूमिका काय तुमची?
मला तुमचा प्रश्न नाही कळला सर.
हं? काय सध्या भूमिका काय तुमची, तुमची प्रतिक्रिया काय?
आ- आता आनंद झाला ते शब्दात सांगू शकत नाही आता हीच आहे.
हे आहे, हे होते मनोज जरांगेची पत्नी आणि त्यांचं म्हणणं होतं की आता त्यांच्याकडे शब्द नाही आहे. त्यांची मोठी मुलगी पण आपल्यासोबत आहे. मला सांगा ताई, काय सांगाल तू?
आज आनंद होतोय. जो पप्पाचा तेवीस वर्षापासूनचा लढा होता तो त्याला आज कुठंतरी फळ आलेलं आहे. आणि उद्या प- म्हणजे जेव्हा पप्पा येतील दोन तीन दिवसांनी तेव्हा ज- देशात अशी बघितली नसेल कोणी एवढी मोठी दिवाळी साजरी होणार.
तुमचे पप्पाला खूप समर्थन पण मिळलेलं आहे समाजाचं.
किती केलं तरी समाज हा कुटुंब मानलेला आहे ना, मग कुटुंबाचा सा- पाठिंबा माणसाला असतो. तर समाज हा कुटुंब कुटुंब झाला, त्यामुळे पप्पाला कट- कुटुंबाचा जसा आहे तसा समाजाचा पण पाठिंबा आहे.
वेगवेगळे नेता मराठा आरक्षणासाठी रडत लढलेले होते, त्याला आरक्षण मिळलं नाही, परंतु तुमच्या पप्पाला आरक्षण मिळलेलं आहे.
तसं काही सगळ्याचं असं सगळ्याचं श्रेय होतं, याचं एकट्या मनाचं असं नाही आहे, पण मराठ्याने ज्याला साथ दिली तो देव होत असतो आणि मराठा जिकडे जाईल तिकडे इतिहास घडत असतो.
सध्या त्यांचे मुलगा जे आहे मनोज जरांगे पाटील यांचा मुलगा ते आपल्या सोबत आपल्यासोबत आहे. दादा, काय करतो तू?
मी कॅम्प्युटर इंजिनिअरिंग करतो.
आता आरक्षण मिळलेलं आहे, काय सांगा?
आता आरक्षण मिळाले याचा आम्हाला लय मोठा फायदा होणार आहे, कारण समोर भविष्यात आम्हाला कोणतीही अडचण येणार नाही. आरक्षणामुळे आम्ही वंचित राहू शकत नाही नोकरीपासून.
काय तुम्हाला काही प्रॉब्लेम झाली होती का?
हो, मला पण खूप प्रॉब्लेम झाला होता, कारण टक्के असून सुद्धा ॲडमिशन मिळत नव्हतं आणि माझ्यासोबत माझे अनेक फ्रेंड आहेत, त्यांचे पण हाल झाले होते, त्यांना बी टक्के असून कुठेही ॲडमिशन भेटत नव्हतं.
जे मनोज जरांगे पाटील आहेत त्यांचे त्याला लोक देवसारखं पुजताय आज.
समाजाचा निर्णय असतो, त्याच्यात आम्ही काय बोलू शकत नाही, कारण पप्पाचं कर्तव्य होतं. पप्पा म्हणायचे की जन्माला आलो म्हणजे समाजाचं काहीतरी देणं लागतो, म्हणून पप्पा लढत होते.
काही दिवसापासून तुम्ही रडत होते परिवार सर,
कारण पप्पा आमच्यापाशी नव्हते, समाजाच्या वेदना घेऊन मुंबईला निघाले होते, त्याच्यामुळे आम्हाला खूप दुःख वाटत होतं, कारण सरकारने मुंबईपर्यंत येऊन द्यायला नव्हतं पाहिजे.
आपल्यासोबत मनोज जरांगे पाटीलची जी छोटी मुलगी आहे ते सोबत आहे. मला सांग, जेव्हा इथे भव्य सभा झाली होती, स्टेजवर रडत होती तू,
खूप काळजी वाटत होती पप्पांची, कारण पप्पांनी सांगितलं होतं की मी उपोषण करणार आहे, त्यामुळे पप्पांची खूप काळजी वाटत होती, म्हणून त्यावेळेस रडायला आलो.
आता काय सांगाल, सगळ्याला आरक्षण मिळलेलं आहे,
आता आता खूप आनंद होतोय, कारण सत्तर वर्षांचा लढ्याला आता कुठेतरी फळ आले आणि ते सार्थ ठरतंय. पप्पांचा जो लढा होता पाच सहा महिन्यांचा तो आज यशस्वी झालाय, त्यामुळे क- आरक्षण मिळाले आणि खूप खूप आनंद होतो.
जे डोळेवर सध्या पण आसू दिसत आहे.
हो, खूप आनंद होतोय की जे कोणी करू करू शकलं नाही ते पप्पांनी करून दाखवलं, त्यामुळे खूप आनंद होतो.
सात महिने झाले वडील तुमच्या सोबत नाही आहे.
हो, खूप अ, दुःख होतंय, पण काय समाजाच्या वेदना खूप होत्या, त्यामुळे पप्पांनी असं सांगितलं होतं, आलो तर तुमचा, गेलो तर समाजाचा. त्यामुळे अ, हो, दुःख तर खूप झालं होतं पप्पा सोबत नव्हते म्हणून, पण आता आरक्षण मिळालंय तर पप्पा नक्की घरी येतील.
मला हे सांगा की सात महिने झालेले आहे, काही सण तुम्ही साजर केले का नाही?
नाही नाही, सण वगैरे काही साजरे केले नाही, कारण पप्पा सोबत नव्हते आणि समाजालाही आरक्षण मिळालं नव्हतं, तर त्यामुळे अ, आम्ही कुठल्याही प्रकारचा सण साजरा केला नाही.
आणि पप्पा येणार आहे आहे उद्या, तर काय म्हणणार तू?
पप्पांचं आधी अभिनंदन करणार, कारण पप्पांनी शेवटी पप्पा जे बोलले ते पप्पांनी करून दाखवलं, त्याबद्दल पप्पांचं आधी अभिनंदन करणार.
सध्या आपल्यासोबत मनोज जरांगे पाटीलचे वडील पण आहे. काका, काय सांगाल, जे लढा होता ते यश मिळालेलं आहे आज?
हा, यश मिळालं ना. जनतेसाठी सा चांगलं आहे ना ते. जे जनता बी खुश झाली. मुख्यमंत्र्यांनी शपथ खाल्ली होती, त्यांना ते त्यांनी दिलं, साऱ्या जनतेचा आनंद केला, आम्हाला बी आनंद झाला. आम्हाला आता काहीच वाटत नाही ना, आनंद झाला चौकट. आता आम्ही ते आले म्हणजे अं, सण साजरा करू. आम्ही सण नाही केला, काही केलं नाही, काहीच केलं नाही. मुख्यमंत्र्यांनी योग्य काम केलं मराठ्याचं.
काही लोक रडत होते आणि जेव्हा ते मुंबईकडे जात होते तर त्या दिवशी मनोज जरांगे पाटील रडत होते.
रडत होते, त्यांना वाटायचं तिथून सोडलं नाही, काही नाही, त्यांना ते अवघड लागलं थोडंसं, पण आनंदातच असते ते कवा बी, ते जयंती करतात. हा,
बोलून कधी बोलणं झालं होतं तुमच्या मनोज जरांगे पाटील?
बोलणंच नाही, पाच सहा महिन्यापासून बोलणं नाही, भाषण नाही, काहीच नाही, मोबाईल सुद्धा नाही.
म्हणणार काही
मिळणार म्हणजे भेटन म्हणून आ- आम्हाला शाश्वतीच होती, मग आरक्षण भेटल्याशिवाय राहणारच नाही. हा, जनते लय माग होती ना, त्याच्यामुळं आरक्षण द्यावंच लागलं त्यांना, आणि दिलंच त्यांनी. मुख्यमंत्री साहेब चांगलेच आहेत आपले, त्यांनी आपल्याला खुश केलं सगळ्या जनतेला, मराठी लोकाला आनंदात केले सगळे लोक. आता आनंदात अं, साजरी करू.
अंतरवाली सराटीमध्ये मुख्यमंत्री पण स्वतः आले होते, तुमच्यासोबत काय बोलणं झालं होतं?
काय नाही, मला म्हणले तोच तुमचा बाबा पोरग लयच अं, लयच येडतोय हो. हा हा हा.
हां,
मी म्हणलं ते काय नाही करते येडतोय.
लहानपासून असंही आहे का?
हा, लहानपणापासून. हा, हत्ती. हा.
तर तुम्ही काय म्हटले होतं मुख्यमंत्रीला?
मी म्हणलं काय काहीच बोललं नाही त्यांना. मी मी म्हणलं काहीच नाही करीत, ते गरीब माणूस.
हां, सध्या तुमचे चेहऱ्यावर आनंद दिसत आहे जे ना होतं.
हा हा, होतं ना, <laughs> होतं. पण आता काय, आता आनंदात झालो तर आम्ही सगळे, जनता आनंदात झाली, आम्ही आनंदात झालो.
मोठमोठे नेता मराठा आरक्षणबद्दल खूप त्यांनी पण आंदोलन केलं होतं, त्याला यश मिळलं नाही होतं.
मग ते आता घ्यावा ज्याचे त्याचे दैवत असतं, याने आपलं ठाम धरलं, मग ते भेटलं. पुण्याई कामाला आली, सगळ्या जनतेची पुण्याई कामाला आली. हा.
हे होते मनोज जरांगेचे परिवार आणि सध्या हे आनंद व्यक्त करत आहे. इसरार चिश्ती, Mumbai Tak, अंतरवाली सराटी.